नमस्कार, मी स्नेहल घरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात ही आजची विशेष बातमी. सोमवार दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता राजर्षी शाहू स्मारक भवन येथे प्राचार्य डॉक्टर राजेश खान शाणे दिवाण यांनी लिखित, संपादित आणि अनुवादित केलेले चार ग्रंथांचे प्रकाशन मोठ्या दिमाखात संपन्न झाले. या प्रकाशन समारंभावेळी रसिकजनांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या पुस्तक प्रकाशन सोहळ्याच्या वेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली होती. अनेक प्रमुख पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. निर्मिती प्रकाशन प्राचार्य डॉक्टर राजेश खान शाणेदिवाण लिखित, संपादित आणि अनुवादित. या ग्रंथात प्राचार्य डॉक्टर राजेश खान शाणेदिवाण यांनी गेल्या 150-175 वर्षांमध्ये प्रकाशित झालेल्या कादंबऱ्यातील मुस्लिम समाज जीवनाचा संशोधनाच्या अंगाने वेध घेतलेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचे शिल्पकार माननीय यशवंतराव चव्हाण यांचे विचार या ग्रंथात यशवंतराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राच्या सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, पर्यावरण विषयी त्यांच्या ग्रंथांमध्ये व्यक्त केलेल्या चिंतनाविषयीचे संदर्भ सरांनी संपादित करून हा ग्रंथ सिद्ध केलेला आहे. हा ग्रंथ म्हणजे यशवंतराव चव्हाण यांच्याविषयी भविष्यात अभ्यास करणाऱ्या अभ्यासकांसाठी पर्वणी ठरणार आहे. त्याचबरोबर तिसरा ग्रंथ जो आहे तो डॉक्टर नरेंद्र दाभोळकर व्यक्ती आणि विचार असा आहे. आज प्रकाशित होत असणारा हा ग्रंथ या ग्रंथाची दुसरी आवृत्ती असून हा ग्रंथ म्हणजे दाभोळकर सरांच्या एकूण विचारांची चिंतन मांडणारा आहे आणि हा ग्रंथ दाभोळकरांच्या विचारांचा महाराष्ट्रातील पहिला ग्रंथ आहे. त्याचबरोबर भारतीय मुसलमान हा चौथा ग्रंथ असून हंस पत्रिकेच्या माध्यमातून हिंदीतून मराठीतून अनुवादित झालेला हा चौथा ग्रंथ आहे. या पुस्तकात प्रकाशन समारंभ वेळ प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ विचारवंत पत्रकार संजय आवटे यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर नंदकुमार मोरे, मराठी विभाग प्रमुख, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर हे यावेळी उपस्थित होते. त्याचबरोबर सन्माननीय उपस्थित डॉक्टर BM Hirdekar, माजी परीक्षा नियंत्रक, शिवाजी विद्यापीठ, प्राथमिक डॉक्टर रफिक सूरज जयवंत महाविद्यालय इचलकरंजी, प्राध्यापक डॉक्टर गिरीश मोरे, राजर्षी शाहू कला व वाणिज्य महाविद्यालय रुकडी हेही या कार्यक्रमावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी निमंत्रक म्हणून अनिल म्हमाने, डॉक्टर शोभा चाळके, म्हमाने निर्मिती प्रकाशन, संवाद प्रकाशन यांनी या कार्यक्रमाचे निमंत्रण दिले होते. या कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर, पुस्तक वाचक प्रेमी, रसिकजनक या कार्यक्रमावेळी उपस्थित होते. अशाच विशेष बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.